समर्थ फूड्स पी. वाय. वैद्य, कर्वे नगर, पुणेमधील नागरिकांची पहिली पसंती. कर्वे नगरमधील रहिवाशांसाठी समर्थ फूड्स पी. वाय. वैद्य हे किराणा आणि खाद्यपदार्थांच्या खरेदीसाठी पहिली पसंती आहे. त्यांच्या उत्कृष्ट सेवा आणि खाद्यपदार्थांच्या उत्तम संग्रहासाठी ओळखले जाणारे हे दुकान गुणवत्ता आणि विविधतेसाठी तुमची एकमेव जागा आहे. आगामी रक्षाबंधन आणि गणेश चतुर्थीच्या सणांसाठी तुमची सर्व खरेदी एकाच सोयीस्कर ठिकाणी पूर्ण होऊ शकते. मेसर्स पी. वाय. वैद्य येथील राख्यांचे प्रकार. या वर्षी दुकान आगामी रक्षाबंधन सणासाठी राख्यांची विस्तृत श्रेणी सादर करत आहे, ज्यामुळे प्रत्येक भावासाठी एक योग्य निवड सुनिश्चित होते. मोर डिझाईन असलेली राखी. या डिझाईनमध्ये मध्यभागी मोराचे नक्षीकाम आहे, जे लहान, चमकदार पांढऱ्या दगडांनी आणि दोलायमान निळ्या आणि हिरव्या मीनाकारी कामांनी सजलेले आहे. धागा लाल, पांढऱ्या आणि हिरव्या मण्यांनी सजलेला आहे, ज्यामुळे त्याला एक सणासुदीचे आणि पारंपरिक रूप मिळते. गणेश नक्षीकाम असलेली राखी, सौभाग्य आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक. या राखीच्या मध्यभागी सोन्याची गणेश प्रतिमा आहे, ज्यावर लाल आणि हिरव्या मीनाकारी कामाचा तपशील आहे. पवित्र धागा गडद निळ्या, हिरव्या आणि चमकदार मोतीसारख्या पांढऱ्या मण्यांनी सुशोभित केलेला आहे, ज्यामुळे तो एक लोकप्रिय आणि शुभ पर्याय बनतो. घंटीच्या मण्यांसह हाताने बनवलेली राखी. या अनोख्या डिझाईनमध्ये लाल धाग्यावर तारा आकाराचे चांदीच्या रंगाचे धातूचे मणी आहेत, ज्यावर पांढऱ्या मोत्यांनी नक्षीकाम केलेले आहे. एक दुसरा हाताने बनवलेला पर्याय म्हणजे लाल आणि पांढऱ्या मोत्यांनी वेढलेले एक मोठे, चांदीच्या रंगाचे, अंडाकृती आकाराचे मणी, जे पारंपरिक आणि कलात्मक शैली पसंत करणाऱ्यांसाठी योग्य आहे. गणेश चतुर्थीसाठी पूजा साहित्य. गणेश चतुर्थीच्या सणासाठी मेसर्स पी. वाय. वैद्य तुमच्या पूजेसाठी सर्व आवश्यक वस्तू पुरवते. एक महत्त्वाचे उत्पादन आहे मोदकासाठी पीठ. दुकान विशेष मोदक पीठ, मोदकासाठी पीठ, तसेच ज्वारी पीठ आणि लाडू बेसन प्रदान करते. हे सुनिश्चित करते की तुम्ही सर्वोत्तम दर्जाच्या सामग्रीसह भगवान गणेशाची आवडती मिठाई, मोदक तयार करू शकता. सणांसाठी मिठाई आणि मिठायांचा जादू. मेसर्स पी. वाय. वैद्य तुमच्या सणासुदीच्या उत्सवांना अधिक आनंद देण्यासाठी उच्च गुणवत्तेच्या दुग्धजन्य पदार्थांची आणि मिठाईची निवड देखील प्रदान करते. अमूल खोवा मावा, एका मास्टर शेफसाठी एक उत्तम पर्याय. अमूल खोवा मावा त्याच्या शुद्धता आणि गुणवत्तेसाठी ओळखला जातो. दोनशे ग्रॅमच्या पॅकची किंमत फक्त पंच्याण्णव रुपये आहे. चौदा टक्के दूध प्रथिने आणि बावीस टक्के दुधातील स्निग्धांशसह हे स्वच्छ दुग्धजन्य उत्पादन पॅकेजिंगवर मावा बर्फीसाठी एक सोपी रेसिपीसह येते. हे पारंपरिक मिठाईंची विस्तृत श्रेणी बनवण्यासाठी आदर्श घटक आहे. AMUL RASMALAI. अमूलची ही ब्लॉकबस्टर मिठाई फक्त दोनशे पन्नास रुपये मध्ये पाचशे ग्रॅमच्या पॅकमध्ये उपलब्ध आहे. शुद्ध, अस्सल दुधापासून बनवलेली, ती मलईदार, जाड आणि स्वादिष्ट चवीचे वचन देते, ज्यात स्वादिष्ट पिस्ता देखील समाविष्ट आहे.
सुरक्षित आणि स्वच्छ पॅकेजिंगमुळे तुम्हाला प्रत्येक वेळी सर्वोत्तम गुणवत्ता मिळते. रक्षाबंधन असो किंवा गणेश चतुर्थी, कर्वे नगर, पुणेमधील समर्थ फूड्स पी वाय. वैद्य हे किराणा आणि पूजा साहित्यापासून ते उत्कृष्ट दर्जाच्या राख्या आणि स्वादिष्ट मिठाईपर्यंतच्या तुमच्या सर्व सणासुदीच्या गरजांसाठी एकच ठिकाण आहे. राख्यांमध्ये वापरलेले सोने आणि चांदीचे घटक हे खरे सोने किंवा चांदी नाहीत. ते फक्त त्यांच्या डिझाईन आणि रंगांसाठी वापरले जातात. The gold and silver components used in the Rakhis are not real gold or silver. They are used for their design and color only. Messrs P Y. Vaidya, M S P Y Vaidya. Samarth Foods P Y. Vaidya, Karve Nagar, पुणेमधील नागरिकांची पहिली पसंती. कर्वे नगरच्या नागरिकांसाठी वैद्य, कर्वे नगर, पुणेमधील नागरिकांची पहिली पसंती. कर्वे नगरच्या नागरिकांसाठी समर्थ फूड्स पी वाय. वैद्य हे किराणा आणि खाद्यपदार्थांच्या खरेदीसाठी पहिली पसंती आहे. त्यांच्या उत्कृष्ट सेवा आणि खाद्यपदार्थांच्या उत्तम संग्रहासाठी ओळखले जाणारे हे दुकान गुणवत्ता आणि विविधतेसाठी तुमची एकमेव जागा आहे. आगामी.